जागा वाटपाची चर्चा अजून आहे सगळ्यात आधी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा संपलेली आहे आता त्या संदर्भात कोणती बैठक चर्चा होणार नाही याचा अर्थ ही चर्चा जागा वाटपा संदर्भातले काही निर्णय हे झालेले वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय प्रकाश आंबेडकरजी यांच्याशी काही विषयांवर चर्चा सुरू आहे वंचित बहुजन आघाडी ही शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्यांनी जी जोरदार मोहीम उघडलेली आहे हुकुमशाही विरुद्ध संविधानाच्या रक्षणासाठी एकंदरीत हा सगळा त्यांची भूमिका पाहता ते शंभर टक्के महाविकास आघाडीबरोबरच आहेत त्यांचा पूर्ण सन्मान राखला जाईल आणि त्यांना महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट केलेलंच आहे त्यांनी ज्या जागा मागितल्या आहेत त्या संदर्भात आता आम्ही सगळे बसून म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासह सगळे बसून आम्ही निर्णय घेऊ पण ते आमच्याबरोबरच राहतील त्याच अनुषंगाने शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील प्रकाश आंबेडकर यांची एकत्र शरद पवार प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर अशी एकत्र एक बैठक होईल आणि त्या बैठकीत सगळं चित्र स्पष्ट होईल शिर्डीची जागा सुद्धा काँग्रेस आणि दोन्ही आग्रे या पुढे तिडा तिडा याच्यात कसला तिडा आहे शिवसेना ही जागा शिवसेनेची आहे ही जागा, शिवसे जागा सातत्यानं शिवसेना जिंकत आलेली आहे शिर्डी आणि शिवसेनेचं उमेदवारानं आमच्या पक्षाने ते प्रचाराला सुरुवात केलेली आहे आता चर्चेमध्ये प्रत्येक पक्ष जागा मागत असतो कार्यकर्त्यांचा आग्रह असतो असतो पुढे जायला पाहिजे सगळ्यांना घेऊन पण शिर्डी शिर्डी ही जागा शिवसेनेची परंपरेनं आम्ही लढत आलेलो आहोत मतभेदात केला कोणी केलं आहे फडणवीसांनी विश्वासघात कोणी केला म्हणतात ते उद्धव ठाकरे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे कोणी विश्वासघात केला कोणी विश्वास फसवलं बरं का आता फडणवीस जे बोलतायत ना तोच विश्वासघात आहे त्यांचे जे वक्तव्य आहे त्यालाच विश्वासघात म्हणतात दोन हजार चौदा साली कोणी युती तोडली त्यानंतर मातोश्री बंगल्यावरती निमंत्रणाचं ताट घेऊन कोण आलं अमित शहा पुन्हा आपण एकत्र काम करूया एकत्र सरकार स्थापन करू मुख्यमंत्रीपद आपण अडीच अडीच वर्ष वाटून घेऊ हे सांगण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर स्वतः अमित शहाच आले होते ना त्यांनी त्यांच्या मनाला विचारून पाहावं की आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यानंतरच्या स्वतः देवेंद्रजीच बोललेले आहेत ना पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी सत्ता वाटप फिफ्टी फिफ्टी मग त्या सत्ता वाटपामध्ये फिफ्टी फिफ्टीमध्ये मुख्यमंत्रीपद नाही आहे का नाही आहे का की मुख्यमंत्री मंदिराच्या धर्मादाय एखाद्या ट्रस्टचं सदस्य पद आहे तेव्हा विश्वासघात काय असेल हे फडणवीस अनुभवातून सांगतायत फडणवीस फडणवीस काही बोलतील फडणवीसांवरती फार विश्वास ठेवू नका काय बघायची गरज नाही हे सगळे जे आहेत ज्यांना मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे हे सगळे मनोरुग्ण आहेत हे जे बोलतायत ना सगळे भन्नाट बेफाम बेफाट त्यांच्यावर महाराष्ट्राच्या जनतेने विश्वास ठेवू नये मोदींपासून फडणवीसांपर्यंत एक जात सगळे खोटाडे आणि खोटं बोलणारे लोक आहे पालकमंत्र्यांविरोधात काल कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला कुठे <laughs> दे दे। काल निधीवरून एका शिंदे गटाच्या मंत्र्यानं मार खाल्ला विधीमंडळात आपल्याला माहिती असेल सुदैव आहे की इकडल्या पालकमंत्र्यांवरती ती वेळ आली नाही चला थँक्यू ना ना, रोजगार मेळावा बारामती झाला पवार साहेब त्या कार्यक्रमाला होते त्या मेळावा आहे या उपक्रमाचं त्यांनी कौतुक करत अशा उपक्रमांना आम्ही ने नेहमी साथ देऊ सरकारच्या पाठीशी रोव असं वक्तव्य केले कुठेतरी एकीकडे सरकार विरोधात महाविकास आघाडी भक्कम होत असताना महायुती सरकारला एखाद्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी त्यांची स्तुती करणं कसं पाहता आहे स्तुतीचा प्रश्न काय सरकार हे राज्याचं आहे ते एका पक्षाचं नाही आहे ना नरेंद्र मोदींनी दोन कोटी लोकांना वर्षाला रोजगार द्यायचं आश्वासन दिलं होतं दहा वर्ष झाले तरी त्यांनी दोन हजार लोकांना रोजगार दिला नाही या देशामध्ये दे बेरोजगारीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे सरकार कोणते त्यांनी बेरोजगारी संदर्भात काही भूमिका घेतली असेल रोजगार देण्यासंदर्भात तर त्याचं स्वागत केलं पाहिजे राजकीय लढाया त्या बाजूला आहेत एका बाजूला आहेत पण जर खऱ्या आश्वासनांची पूर्तता कोणी करत असेल की रोजगार खरोखर देत असते आणि आपण बारामतीमध्ये घेत आहे रोजगार मिळावा ज्या बारामतीमध्ये शरद पवारांनी एम आय डी सी आणली असंख्य लोकांना रोजगार दिला एम आय डी सीच्या माध्यमातून उद्योग आणण्याच्या माध्यमातून तुम्ही तिथे राजकीय कारणासाठी रोजगार मिळावा घेताय ना मग ठीक आहे पवार साहेबांचा इलाखा आहे ते धमाका करणारच ना फडसर मध्ये काय तुम्ही एवढं गांभीर्याने सोडून द्यायच ऐकायचं हवा येऊ द्या राहुल आहे ना त्याची काँग्रेस तयारी करते <coughs> राहुल गांधी हे इंडिया आघाडीचे नेते आहेत काँग्रेसचे तर नेते आहेतच नक्कीच आम्ही त्यांच्या यात्रेचं स्वागत करू कारण त्यांनी ज्या कारणासाठी देशामध्ये ही भारत जोडून न्याय यात्रा सुरू केलेली आहे तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि राहुल गांधींची यात्रा ज्या ज्या भागातून जाते राज्यातून तिकडे त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे हे लक्षात घ्या आता ती या भागामध्ये येते आहे मुंबईपर्यंत पोहोचणार आहे आम्ही सगळे त्यांचं स्वागत, स्वागत करू